कुंदन असं छान काम केलेलं आहे शंभरला आणि बरेच व्हरायटी आहेत इयरिंग्सची. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सुंदर सुंदर इयरिंग्स आहेत. बघा, हे सगळे इयरिंग्सचे आहेत ना, ते शंभरला आहेत. हे बघा, चंद्रकोरमध्ये पण आहे, सुंदर असं इयरिंग्स आहे. हे बघा, छान इयरिंग्स आहेत सगळे. कोण कोणतेही इयरिंग्स ना दादा शंभरला.
हा, कोणतेही शंभरला.
हे बघा, असं मोत्याचं काम केलेलं आहे. हे चंद्रकोर आहे आ- आत आणि असं मोत्याचं सुंदर असं काम केलेलं आहे.
तर ही पण डिझाईन न्यू आले आज.
खूप सुंदर आहेत.
त्याच्यानंतर तुम्हाला
हे बघा, हेअर कप्स बघू शकता तुम्ही. हेअर कप्सचे पॅटर्न बघा फक्त. दोनशेलाच आहेत. खूप सुंदर सुंदर आहेत.
टू फिफ्टीला मंगळसूत्र
टू फिफ्टीला, बापरे, टू फिफ्टीला मंगळसूत्र आहे. आणि एअर कप्स पण आहे का?
सेट आहे, सेट आहे कानातले.
अच्छा, इयरिंग्स आहेत. ओके, कितीला? टू फिफ्टीला ना दादा?
हा, टू फिफ्टीला तुम्हाला पूर्ण
टू फिफ्टीला आहे, बघू शकता तुम्ही. दोनशेला ना दादा?
हो.
हा, अच्छा, हे तीनशेला आणि हे ओके, हे दोनशे वाले आणि हे तीनशे वाले.
हे तीनशेमध्ये आहे. हे पण तीनशेला, दोनशेवाले ते आहे.
मी तुम्हाला तीनशे वाले पॅटर्न दाखवते. हे बघा, किती सुंदर सुंदर पॅटर्न आहे. दादा, हे एक जरा खोलून दाखवा ना.
एकशे वीस
हे बघा, पॅटर्न किती सुंदर आहे. दादा, हे कितीला आहे?
तीनशे.
ते अं, घालत असाल ना, त्याच्यावर असं अटॅच करायचं आहे. हे अडीचशेला आहे ना दादा?
हां,
हे अडीचशेला आहे. अच्छा, छल्ला म्हणून पण यूज करू शकता आणि अ, मेसी चोटीला तुम्ही वेअर करू शकता. असं साऊथ इंडियन मेस कॉस्ट्युम शॉपवर.
आणि याच्यामध्ये पण
क्वालिटी महत्वाची आहे.
अवेलेबल आहे.
हे बघा, क्वालिटी बघा फक्त. हे सगळे एअर कप्स आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा दादा, हे कितीला आहेत? प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे का?
ते दोनशेला आहे सर्व.
तसं श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर मी आली आहे दादरमध्ये, दादर वेस्टला आलेली आहे. अ, योगेश दादांच्या शॉपलाच आपण एक्सप्लोअर करणार आहोत. त्या शॉपमध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे. तर अ, माझे मागे बघू शकता तुम्ही वनमाळी हॉल. ती अ, वनमाळी हॉल हे लँडमार्क आहे. वनमाळी हॉलच्या जवळच योगेश दादांचं शॉप आहे. तर तिथे खूप साऱ्या प्रकारचे तुम्हाला ज्वेलरी मिळून जातील. तर त्या शॉपला आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करूया व्हिडिओला. तर योगेश दादांच्या शॉपमध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला दाखवते. छबिलदास गल्ली आहे ही, ते बघू शकता, छबिलदास गल्ली आहे आणि इथे फेमस वनमाळी असा हॉल आहे. तिथे दादांचा इथे स्टॉल लागतो. हे बघा, पूर्ण हे दादांचं असं स्टॉल आहे.
बघायचं तर लावून बघते, पण सुंदर आहे पीस.
पूर्ण इथे ना हेअर एक्सेसरीज आहे, ज्वेलरी आहे, नथी आहेत, हेअर कप्स आहेत आणि अ, वेगवेगळे खोफे आहेत, बघू शकता छोटे.
दिसते ना?
आणि हे दादा आहेत, योगेश दादा आहेत. योगेश दादा नमस्कार, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर दादा, आपल्या शॉपमध्ये काय काय आहे तुम्ही सांगू शकाल का?
हो, नक्की. तुम्हाला सांगतो, स्टार्टिंग रेट आपली ही आहे फिफ्टी पासून नथ वगैरे आहे. नथ आहे
अच्छा, तर पन्नास पासून स्टार्टिंग नथ आहेत. हे बघा,
असं वेगवेगळ्या टाईपच्या.
त्याच्यानंतर बुगडी आहे.
स्टार्टिंग पन्नास पासून आहे ना दादा?
हो हो स्टार्टिंग पन्नास वीस.
तर ना पन्नास पासून स्टार्टिंग नथ आहे दादांकडे. बुगड्या पण आहेत, बघू शकता तुम्ही.
बुगडी हा पण रनिंग आजचा पीस आहे.
हे बघा, पन्नास वाल्या नथी आहेत ना. हे बघा, सुंदर अशा पन्नास पासून स्टार्टिंग नथ आहेत.
तुमच्या कानाला लुक कसा मस्त
व्हरायटी बघू शकता तुम्ही.
ही पण ही मोठी डिझाईन
हे बघा, ह्या सगळ्या ह्या सगळ्या दादा पन्नास वाल्या आहेत ना?
हे तुम्हाला अडीचशे. हे बघा, ह्या पन्नास आहे, हे पन्नास, हे पन्नास, हे हंड्रेडला आहे कॉपर.
ओके, अच्छा, हा, अच्छा. तर ह्या बुगड्या आहेत ना दादा?
हो, या बघा,
ह्या बुगड्या आहेत, या पण पन्नासलाच आहेत. व्हरायटी तुम्ही बघू शकता. हे बघा, पन्नासलाच आहेत या पण बुगड्या. हे बघा, आणि या शंभरला नथी आहेत. हे बघा, या सगळ्या शंभरला आहेत नथी आणि वेगवेगळ्या पॅटर्न आहेत.
वेगवेगळा पॅटर्न आहे त्याच्यामध्ये.
हे बघा, आहोंची वगैरे नथ आहे. ह्या सगळ्या शंभरला आहेत. दादा दाखवतायत आपल्याला. हे बघा, शंभरला सुंदर अशा नथी आहेत सगळ्या.
हा एक सगळ्यात सुंदर चालणारा पीस आहे, रनिंग पीस आहे.
अच्छा, हे बघा, सुंदर अशा सगळ्या दादा शंभरलाच आहेत का?
सगळ्या ह्या शंभरला आहे.
अच्छा, शंभरला. आणि हे इयरिंग्स आहेत.
हा स्पेशलिस्ट कळस आहे त्याच्यामध्ये.
हे बघ, अच्छा, हे बघा दादा, खोलून दाखवतो का एक पीस? दादा, हा कितीला आहे?
हा शंभरला.
अच्छा, तो पण दे ना दादा पीस. तर कलश मध्ये असं कुंदन काम केलेलं आहे, बघू शकता. हा शंभरला आहे. हे बघा, शंभरला पीस आहे. कुंदन असं छान काम केलेलं आहे शंभरला. आणि बरेच व्हरायटी आहेत इयरिंग्सची, मी तुम्हाला दाखवते.
लोटस का लोटस मध्ये ग्रीन नाही आहे.
हे बघा, सुंदर सुंदर इयरिंग्स आहेत. हे बघा, हे सगळे इयरिंग्स जे आहेत ना ते शंभरला आहेत. हे बघा, चंद्रकोर मध्ये पण आहे, सुंदर असं इयरिंग्स आहे. हे बघा, छान इयरिंग्स आहेत सगळे. कोण कोणतेही इयरिंग्स ना दादा शंभरला.
हा, कोणतेही शंभरला.
हे बघा, असं मोत्याचं काम केलेलं आहे. हे चंद्रकोर आहे आत आणि असं मोत्याचं सुंदर असं काम केलेलं आहे. मकर संक्रांत सुद्धा येत आहे, तर तुम्ही असं वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. पन्नास रुपये स्टार्टिंग आहे दादांकडे. आणि हे बघा, छावा मूवी मध्ये जे हे इयरिंग्स, इयर कप्स आहेत, हे हे इयर कप्स खूप फेमस झाले होते. हे बघा दादा, हे एकशे वीस ला आहेत.
वन फिफ्टी,
वाव, किती सुंदर आहे. त्यात पण इयर कप्स मध्ये पण सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. हे बघा, बघू शकता, खूप सुंदर सुंदर इयर कप्स मध्ये पण पॅटर्न आहेत. दादा, हे खोलून दाखव ना एक. हे बघा, खूप सुंदर इयर कप्स आहेत. हे पण शंभरलाच आहेत ना दादा?
हो, एकशे वीस,
कोणतेही एक सॉरी एकशे वीस ला कोणतेही घ्या, एकशे वीस ला आहेत ना दादा?
तीनशे रुपये टोटल दोन्ही मिळून.
हे बघा, एकशे वीस ला. वाव, हे बघा,
कलर कलर सुंदर, ही पण डिझाईन न्यू आले आज.
खूप सुंदर आहेत.
त्याच्यानंतर तुम्हाला
हे बघा, हेअर कप्स बघू शकता तुम्ही. हेअर कप्सचे पॅटर्न बघा फक्त. हेअर कप्सचे खूप सुंदर सुंदर पॅटर्न आले दादांकडे.
आणि दादा आपलं स्टॉल रोज असतं की कसं काय?
रोज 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 अकरा वाजता ओपन होतो, डायरेक्ट साडेनऊला बंद रात्री.
आणि किती वाजता ओपन होतं दादा? अकरा वाजता, साडेनऊला बंद. आणि वीकमध्ये काय बंद वगैरे असतो का?
असं काय नाही, रोज डेली अकरा वाजता,
डेली चालू असतो. सकाळी मॉर्निंगला नऊला चालू होतं का? अकराला चालू होतं आणि रात्री नऊला बंद होतं.
नऊ साडेनऊला बंद.
आणि दादांकडे खूप सुंदर सुंदर, वाव, हे किती छान वाटतायत.
हे आहे तुम्हाला दोनशे रुपयामध्ये भेटतील.
दोनशेला येणार का? वाव, हे बघा असं ना डमरू वगैरे आहे छान असं. एअर कप्सच आहेत ना हे पण?
हो, हे पण हे आहेत.
एअर कप्सची ट्रेंड चालू आहे सध्या एअर कप्स.
असे चालू आहे.
हे बघा सुंदर एअर एअर कप्स.
कळस
वाव दादा हे खोलून दाखव ना. हे बघा, हे कलर्सचं एअर कप्स आहेत, सुंदर असे पॅटर्न आहे.
कळस दोन ना,
हे कितीला? दोनशेला ना दादा?
हे दोनशेला आहे.
हे दोनशेला आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे. आणि हे पण एअर कप्सच आहेत ना दादा?
हो, हे पण एक आहे. हे तुम्हाला दोनशे रुपयाला आहे.
हे पण एअर कप्स आहेत. वाव, दोनशे रुपयाला खूप सुंदर. आपण ब्राईडला वगैरे जे वेअर करतो ना ते एअर कप्स आहेत.
खूप सुंदर आहे.
हे बघा, हे पण दोनशेला आहेत. हे बघा खूप सुंदर सुंदर एअर कप्स आहेत.
हे पण दोनशे मध्ये आहेत.
पॅटर्न बघू शकता तुम्ही. बापरे, हे पण दोनशेला.
दोनशेला स्वतः बनवून दिलेले आहे.
हा, हे बघा, मी झूम करून दाखवते तुम्हाला. हे पण दोनशेला आहेत. वाव, किती सुंदर सुंदर एअर कप्स.
दोनशे रुपये.
डिझाईन बघा, डिटेलिंग बघा फक्त कामाची दादांच्या इथे. हे बघा, डिटेलिंग खूप सुंदर आहे दादांकडे. हे खूप सुंदर सुंदर एअर कप्स आहेत. आणि हे पण ना, हे सगळे ना छावा मूवीमुळे सगळे फेमस झालेले आहेत.
साजिरी त्याला स्पेशल दोनशे रुपयामध्ये,
दोनशेलाच ना हे पण. छावा मूवी नंतर ट्रेंड आलेला आहे हा एअर कप्सचा. बघू शकता तुम्ही किती सुंदर आहेत. हे पण दोनशेलाच आहेत.
दोनशेला
खूप सुंदर सुंदर आहेत.
टू फिफ्टीला मंगळसूत्र.
टू फिफ्टीला, बापरे, टू फिफ्टीला मंगळसूत्र आहे. आणि एअर कप्स पण आहे का?
हे सेट आहे, सेट आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, इयरिंग्स आहेत.
हे कानातले
ओके, कितीला? टू फिफ्टीला ना दादा?
हा टू फिफ्टीला तुम्हाला पूर्ण सेट ऑफर.
टू फिफ्टीला आहे. बघू शकता तुम्ही. दोनशेला ना दादा?
हो,
दोनशेला आहे. सुंदर सुंदर मंगळसूत्र पण आहेत. हे बघा, तुम्हाला एक एक पॅटर्न दाखवते.
हा
हे बघा, दादांनी काढलंय बघा.
हा तीनशे रुपयामध्ये खूप सुंदर पीस आहे.
अच्छा, हे बघा तीनशेला आहे.
लेटेस्ट चाललंय हे लग्न सराईला.
ओके, हा,
त्याच्यामध्ये ही एक दुसरी डिझाईन आहे, दोन डिझाईन आहेत त्याच्यामध्ये. हा समोर आहे, हे तीनशे मध्ये आहेत.
अच्छा, हे दोन कितीला आहे दादा? अच्छा, हे तीनशेला आणि हे ओके, हे दोनशे वाले आणि हे तीनशे वाले.
हे पण तीनशेला, दोनशे वाले ते आहेत.
मी तुम्हाला तीनशे वाले पॅटर्न दाखवते. हे बघा किती सुंदर सुंदर पॅटर्न आहे. दादा हे एक जरा खोलून दाखवा ना.
एकशे वीस एकशे वीस
हे बघा पॅटर्न किती सुंदर आहे. दादा हे कितीला आहे?
ते तीनशे रुपये.
तीनशेलाच आहे. हे बघा खूप सुंदर आहे. तीनशेलाच पॅटर्न आहे.
टू फिफ्टीला हा तुम्ही इथे लावू शकता ब्रोच म्हणून, छल्ला म्हणून पण लावू.
वाव, टू फिफ्टीला का? हा, जर तुम्ही मेसी चोटी वगैरे घालत असाल ना, त्याच्यावर असं अटॅच करायचं आहे. हे अडीचशेला आहे ना दादा?
हा टू फिफ्टी इथे पण यूज करू शकता छल्ला म्हणून, ब्रोच म्हणून.
हे अडीचशेला आहे. अच्छा, छल्ला म्हणून पण यूज करू शकता आणि मेसी चोटीला तुम्ही वेअर करू शकता. असं साऊथ इंडियन मेस कॉस्ट्युम असेल त्याच्यावर असं तुम्ही वेअर करू शकता.
किती
खूप सुंदर आहे हे पण.
प्रेसिंग पाहिजे, कशा पाहिजे?
तर हे दादा प्राइस वेगवेगळी आहे का मंगळसूत्राची?
हो, याच्यामध्ये हे आहेत ना, हे दीडशेला आहेत, वन फिफ्टी.
अच्छा, वन फिफ्टीला आहेत का?
हे दोनशे मध्ये आहेत.
अच्छा, पासून स्टार्टिंग आहे मंगळसूत्राची.
हो,
हे कितीला आहे दादा?
हे बघा, हा दोनशे रुपयाला आहे आणि प्लस त्याला इयरिंग आहे.
अच्छा अच्छा, दोनशेला आहे का?
हो, हे दोनशे मध्ये आहे.
दोनशेला आहे मंगळसूत्र आणि त्यात इयरिंग्स आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर मंगळसूत्राचे पण पॅटर्न आहेत. हे बघा, हे एक आहे दादा, हे कितीला आहे?
ते टू फिफ्टी.
टू फिफ्टीला आहे का? हे टू फिफ्टीला आहे.
हे बघा बघा हा पण तीनशे रुपयामध्ये खूप नवीन बनवलेला आहे.
आणि हे बघा एअर कप्स तीनशेला.
तीनशे मध्ये
हे बघा, हे पण असं मस्त एअर कप्सच आहेत. तीनशेला आहे दादा सांगतायत. दादा काही कमी करता का?
पाच दहा इकडे तिकडे, पण क्वालिटी चांगली आहे, मेन क्वालिटी आहे.
हा, क्वालिटी चांगली आहे, हे महत्वाचं आहे. बघू शकता तुम्ही, फिनिशिंग बघा फक्त.
काही तुला नथ बघ, दाखवतो एकदम सगळ्यात रनिंग आहे ते.
दहा वीस रुपये कमी होतील दादांच्या शॉपवर.
काही ह्याच्यामध्ये मल्टी मल्टी ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे.
क्वालिटी महत्वाची आहे. हे बघा, क्वालिटी बघा फक्त.
हे दोनशे
हे सगळे एअर कप्स आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा दादा, हे कितीला आहेत?
हे आहे.
प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे का?
ते दोनशेला आहे सर्व.
आणि हे सगळे छोटे चंद्रकोर आहेत, म्हणजे जर तुम्ही खोपा वगैरे घालत असाल सायडरला, ब्राईडला, तर महाराष्ट्रीयन ज्वेलरी पण आहे दादांकडे.
हम्म. त्याच्यामध्ये मोठा पण आहे त्याच्यामध्ये,
सगळी महाराष्ट्रीयन ज्वेलरी पण आहे आणि साऊथ इंडियन ज्वेलरी पण आहे. बघू शकता सगळी वर साऊथ इंडियन ज्वेलरी लागली आहे आणि महाराष्ट्रीयन मिक्स ज्वेलरी आहे.
हे मोठे
आणि हे बघा दादा, मोठे खोपे दाखवत आहेत आपल्याला.
हे पण हंड्रेडला आहेत, हंड्रेडला.
हंड्रेडलाच आहेत का? कुठलाही खोपा घ्या, हंड्रेडला आहे.
हे पण शंभरला आहे सहा छोटेवाले,
अच्छा, हे बघा सगळे इथे ना खोपे आहेत, सगळे हंड्रेडला. आणि हे किती, शंभरला ना दादा? हे पण शंभरलाच आहेत का?
शंभरला सहा.
हे बघा, हे शंभरला आहे.
हा
हे पण शंभरलाच आहेत सगळे खोफे. खोफ्यांमध्ये पण डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही.
ते आंबाड्यावर लावायचंय. कसं आहे?
हे बघा शंभरलाच आहे, कोणताही घ्या
शंभरला सहा पीस,
शंभरला सहा.
शंभरला. डिझाईन बघू शकता, प्रत्येक ह्याच्यातनं डिझाईन आहेत.
तीनशेला.
कोणताही खोफा घ्या शंभरलाच आहे. हे बघा. आणि ते दादा एअर कप्सच आहेत ना? हे बघा, कर्णफूल ह्याला बोलतात का?
हा, हे खूप नवीन चाललेलं आहे, कर्णफुल म्हणतात.
कर्णफूल आहे हे.
फोर फिफ्टीमध्ये आहे आपल्याकडे, सुंदर क्वालिटी कॉपरची.
फोर फिफ्टीला का? ओके, फोर फिफ्टीला आहे, कर्णफूल आहेत. हे बघा फोर फिफ्टीला कर्णफूल आहेत. व्हरायटी आहेत यात. हे बघा बघू शकता, व्हरायटी आहेत.
हम्म.
हो.
ती डिझाईन खूप रनिंग चालते, एकच डिझाईन सगळ्यात.
अच्छा, एकच डिझाईन आहे, फक्त कलर वेगवेगळे आहेत ना दादा?
हो हो, पण डिझाईन तीच चालते.
हे बघा इकडे ना अजून खोप्याचे व्हरायटी आहेत. हे बघा, हे कितीला आहे दादा खोपा हा?
वन फिफ्टी.
One fifty.
हा, हे टू हंड्रेड, हे थ्री हंड्रेड,
ओके, हे टू हंड्रेडला का? अच्छा, हे कितीला दादा?
हे थ्री हंड्रेड,
थ्री हंड्रेडला का? हे बघा थ्री हंड्रेडला आहे. आणि हे बघा south Indian साऊथ इंडियन ज्वेलरी तुम्ही महाराष्ट्रीयन कॉस्ट्युमवर सुद्धाही घालू शकता.
four fifty. हे घे
साऊथ इंडियन जर अ, साडी असेल त्यावर तुम्ही ही वेअर करू शकता.
आणि हे कसे आहेत कानातले?
दादा कितीला आहे ही?
पन्नास वाले पण फोर फिफ्टी फक्त
फोर फिफ्टी. हे बघा डबल सेट आहे,
हे पन्नासला पडणार.
पन्नासला पाहिजे.
असं चॉकर आहे आणि लॉंग आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इयरिंग्स दिलेत.
मस्त आहे. मग तू एकच घे ना ताई, कशाला दोन घेते?
आणि ही वाव चंद्रकोर मध्ये आहे.
फोर फिफ्टी
फोर फिफ्टीलाच आहे का दादा ही पण?
किती झाले बघ.
फोर फिफ्टीलाच आहे. वाव, हे बघू शकता, हे बघा चंद्रकोर आहेत, छान असं मोत्याचं काम केलेलं आहे, इयरिंग्स दिलेले आहे आणि डबल सेट आहे.
हे पण फोर फिफ्टी
मी एक स्वतःला ठेवणार आहे.
आणि दादा ही फोर फिफ्टीलाच.
फोर फिफ्टी हे पण फोर फिफ्टी
ही प्रॉपर साऊथ इंडियन ज्वेलरी आहे. दोन नेकलेस आहेत, एक चॉकर आहे आणि एक लॉंग आहे आणि झुमके दिलेले आहेत. आणि ही कितीला आहे दादा?
फोर फिफ्टीलाच आहे ते सर्व.
फोर फिफ्टीलाच आहेत सगळे.
हे फोर फिफ्टी
हे बघा फोर फिफ्टीलाच आहेत सगळे सेट, फोर फिफ्टीला आहेत.
दहा.
कोणताही सेट घ्या फोर फिफ्टीला आहे.
अजून किती?
हे बघा कुठलाही सेट घ्या फोर फिफ्टीला. वाव, हा बघा किती?
Eight fifty eight fifty
कोणाचा आहे?
eight फिफ्टीला. South Indian, proper South Indian आहे. आणि ना क्वालिटी बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला झूम करून दाखवते.
किती झाले?
हे बघा क्वालिटी बघा, झुमके आहेत आणि प्रॉपर दोन नेकलेस दिलेले आहेत. किती बोलला दादा यांचे?
eight fifty आठशे पन्नास
eight फिफ्टीला आहे. आणि हे कितीला आहे?
आठशे पन्नास
प्रेसवाल्या
आठशे पन्नासला का? हे बघा आठशे पन्नासला आहे हा पण.
बारा.
छान नेकलेस आहेत. म्हणजे प्राइसनुसार बघायला गेलं तर खूपच छान ज्वेलरी आहे.
ते शंभरला म्हणताय.
हे पण कितीला दादा?
आठशे पन्नास आठशे पन्नास सिक्स हंड्रेड
एक आठशे पन्नासलाच आहे. वाव, हे बघा हे पण आठशे पन्नासलाच आहे. झुमके दिलेले आहेत दोन आणि एक चॉकर आणि एक लॉंग नेकलेस आहे.
अजून पिशवी दे. ते शंभर टॉप आहे.
हे बघा दादा काढतायत अजून वरून. हे कितीला दादा?
एट फिफ्टी
एट फिफ्टीलाच. हे बघा हा पण एट फिफ्टीलाच आहे. खूप सुंदर ज्वेलरी आहे. साऊथ इंडियनच आहे हा पण. हा तर खूप छान वाटतोय. कुंदन असं काम आहे. हे बघा झूम करून दाखवते तुम्हाला.
आणि ते कमी करा ना.
बघा झुमके आहेत दोन, खूप सुंदर.
एकशे ब्याऐंशीला आहे.
आणि हे सिंगल आहेत का दादा?
आम्ही ते बनवले स्वतः. किती आहे?
हे बघा सिंगल आहेत, साडेतीनशेला आहेत.
हे साडेतीनशे.
ओके, हे बघा हे दादांनी दाखवलेत. हे तुम्ही साडीवर वगैरे वेअर करू शकता. हे साडेतीनशेला आहेत.
रुपये.
हे दोनशेला का? याला या नेकलेसला काय बोलतात? कमल लोटस नेकलेस, लोटस नेकलेस जे नवीन निघाले.
कमल कमळ बोलतो लोटस.
दादा हे कितीला आहे?
ते दोनशे रुपये.
हे दोनशेला आहे का? लोटस नेकलेस आहे, इयरिंग्स आहेत आणि लोटसचं असं नेकलेस आहे, चॉकर असं आहे सुंदर असं.
चंद्रकोर कुठे गेला रे?
आणि हे कितीला? हे बाजूबंद आहे काय?
दोनशे रुपये, सर्व दोनशे रुपये.
हे दोनशेलाच आहेत का?
आपण दोनशे रुपये.
वाव, हा बघा एक चॉकर आहे सुंदर असा दोनशेलाच आहे. हे बघा हे सगळे सिंगल पीस दोनशेला आहेत का दादा?
हे सर्व दोनशे आहे.
सगळे सिंगल पीस ना दोनशेला आहेत.
हेच आवडतं मला पण बनवलं जाते मी पण आणलेलं.
हे बघा सुंदर आहेत ज्वेलरी.
ते एक
हे बघा ही एक साऊथ इंडियन आहे, ही पण दोनशेला आहे.
हे एक अजून
सगळे सिंगल पीस जे आहेत ना ते दोनशेला आहेत. बघू शकता हे बघा प्रत्येक ज्वेलरीवर ना त्यांनी इयरिंग्स दिलेले आहेत.
गजरा आहे,
अच्छा गजरे पण आहेत दादांकडे. हे बघू.
सेंटेड आहे तो, सुगंध येतो त्याला.
अच्छा हा सेंटेड गजरा आहे.
थर्टी रुपीज.
थर्टी रुपीजला. ओके.
आणि हा स्पेशलिस्ट आहे, फक्त इथला, इथे कुठेही नाही बनला, आपल्याकडेच बनला तो.
अच्छा, हां, दादा सांगतायत दादांकडेच हा मॅन्युफॅक्चर झालेला आहे नेकलेस, कुठेच मिळणार नाही, दादांनी बनवलेला असं आहे सांगतायत.
टू फिफ्टीला कळश,
खूप सुंदर कलश ज्वेलरी आणि खूप छान वाटतंय, बघू शकता.
कळश आहे
मी पाहिलंच नव्हतं असं नेकलेस कुठे, खूप सुंदर वाटतोय. हे बघा टू फिफ्टीला का?
टू फिफ्टीला.
हे बघा इथे सेमच पॅटर्न आहे.
सेम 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 हा एकच न्यू चाललाय, तो पण टू फिफ्टीला आहे कॉपरमध्ये.
आणि दादा हे काय आहे सिंगल पॅटर्न? टू फिफ्टीला. हे बघा टू फिफ्टीलाच आहे, खूप सुंदर वाटतंय हे.
हां, या डिझाईन
अच्छा, या डिझाईन्स आहेत, या डिझाईन्स आहेत. हे कितीला आहेत दादा?
टू फिफ्टी
टू फिफ्टीलाच आहेत हे पण.
कॉपर आहे,
कॉपर आहे. क्वालिटी ना खूप सुंदर क्वालिटी आहे, म्हणजे चीप माल नाही आहे दादांकडे. तर कंबरपट्टा आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा कंबरपट्टा आहे.
कंबर
दादा कितीला आहे कंबरपट्टा तो?
वन फिफ्टी, फक्त वन फिफ्टीमध्ये.
वन फिफ्टीला आहे. वन फिफ्टीला कंबरपट्टा येणार आहे.
सुंदर डिझाईन आहे.
दादा हे काय आहे?
हे चोकर आहे, हे नवीन बघा, खूप लेटेस्ट चालले आहे.
अच्छा, वाव,
याच्यामध्ये तुम्हाला एक दोन तीन चार डिझाईन आहेत,
हे बघा युनिक आहे काहीतरी. हे चोकर आलेत, मला वाटलं माथापट्टी वगैरे आहे का काय.
खूप रनिंग चालले आणि प्रॉपर कॉपर आहे ते. हे असं आहे
युनिक आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा कितीला आहे दादा हे?
ओरिजिनल पीस आहे कॉपरचे. हे दोनशे रुपयामध्ये तुम्हाला भेटते कॉपर.
दोनशे दोनशे आहेत का?
हा कलर वगैरे काहीच नाही जाणार.
हा, हे बघा सुंदर असे दोनशेला पीस आहेत. वाव, किती सुंदर आहेत ना. हे बघा, तर बुगड्या आहेत इथे. हे बघा, त्याआधी आपण वेगळ्या बुगड्या पाहिल्या होत्या आणि ह्या वेगळ्या आहेत. दादा ह्या कितीला बुगड्या आहेत?
ते ऐंशी रुपयामध्ये.
ऐंशीला आहेत का? हे बघा ह्या ऐंशीला आहेत बुगड्या. प्रत्येकाच्या मध्ये ना पॅटर्न वेगवेगळे आहेत. ऐंशीला बुगड्या आहेत. हे बघा,
हा शंभरला नथ आहे, एकदम एडी स्टोन मध्ये सुंदर पीस आहे,
वाव, हे बघा एडी स्टोन मध्ये शंभरला नथ आहे. दिसते की नाही माहित नाही तुम्हाला, मी तुम्हाला झूम करून दाखवते.
स्पेशलिस्ट आहे ते
शंभरला आहे ही नथ, खूप सुंदर नथ आहे. आणि ना साखळ्या पण आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा दादा कितीला आहेत साखळ्या?
आपल्या शंभर पासून स्टार्ट आहे, स्टार्ट आहे हो.
शंभर पासून स्टार्ट आहे का?
शंभर, दीडशे, दोनशे चाळीस.
अच्छा
हे शंभरवाले आहेत, पाच लाईन दीडशेवाली आहे.
अच्छा, पाच लाईन दीडशे वाली का?
हां, आणि ही दोनशे चाळीसला आहेत कलरिंगवाली,
दोनशे चाळीसला. ओके, तर दोनशे चाळीसला. आणि किती पासून स्टार्टिंग बोललास?
शंभर पासून
शंभर पासून स्टार्टिंग आहे दादांकडे साखळ्या. हे असं पूर्ण दादांचं शॉप आहे, शॉप आहे. दादा इथे स्वतः असतात आणि सकाळी अकरा वाजता चालू होतं ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत दादा चालू असतं ना.
साडेनऊ. आणि नेहमी नवीन नवीन डिझाईन येतच असतात आपल्याकडे.
हां, तर नवीन नवीन नेहमी डिझाईन येत असतात दादा सांगतायत. तर नक्की दादांच्या शॉपला भेट द्या आणि खूप छान व्हरायटी आहेत, खूप सुंदर ज्वेलरी आहे दादांकडे. महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला ज्वेलरी मिळून जाईल. तर नक्की दादांच्या शॉपला भेट या. तर दादांच्या शॉपमधली ज्वेलरी तुम्हाला कशी वाटली? सुंदर सुंदर दादांकडे कलेक्शन आलेले आहे. पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे. मकर संक्रांती लवकरच येत आहे. तुम्ही वाण म्हणून तुम्ही वस्तू दादांच्या इथल्या देऊ शकता. आणि दादांच्या शॉपमधल्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.